वर्षा उसगावकर म्हणा, निवेदिता सराफ म्हणा, निशिगंधा वाड म्हणा, या सगळ्या आत्ता भेटल्या तर तुमच्यात नेमकी चर्चा कशी होते, काय होते? कारण सगळ्या आत्ताही तुम्ही काम करताय, त्यामुळे आत्ताच्या या इंडस्ट्रीलाही तुम्ही ऑब्झर्व करताय, त्यांच्यासोबत काम करताय, पूर्वीच्याही तुमच्या आठवणी आहेत, त्यामुळे ते गॉसिपिंग होतं की नाही, <laughs> किंवा चर्चा, आपण चर्चा म्हणूया, not gossiping.
आता <chuckles> हो. येस. हो. हां, म्हणजे शूटिंगच्या वेळेच्या काही आठवणी असतात ना, त्या मग परत जागृत होतात आमच्या आपापसातल्या, की अरे ती कशी फजिती झाली होती किंवा ती कशी मजा आली होती किंवा त्याची कशी टिंगल केली होती आपण वगैरे, अशा सगळ्या गोष्टींच्या चर्चा होतातच.
हं, हं, हं. हं, हं, हं.
गॉसिप असं नाही होत. म्हणजे आपापसात आता समजा मी आणि निवेदिताने आम्ही Changu Manguमध्ये काम केलं, तर त्याच्यामध्ये ड्रायव्हिंगचा सिक्वेन्स होता की ते दोघं लक्ष्य आणि अशोक म्हणतात की आम्ही जीव देऊ जर तुम्ही हो नाही बोललात तर.
हं, हं. हं.
<laughs> मग सिच्युएशनल लाफ्टर आहे हा.
दोघं जण आठवली मला.
<laughs>
डायलॉग बोलतो. जीव देऊ. हां.
हां. अच्छा, त्यात मी अंडर एज होते. मी तोपर्यंत गाडी चालवायला सुरुवात नव्हती केली आणि निवेदिता ड्राईव्ह करायची.
हां. हां.
तर अरे बापरे! ही चालवणार, ओ my God, नाही, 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 तेव्हा सीन कॅन्सल, सीन कॅन्सल करा, हा सीन शूटच नाही करायचा. <laughs> म्हणजे त्यांना कॉन्फिडन्सच येत नव्हता की निवेदिता चालवणार. असं नाही की ती वाईट चालवणार, it is just की ती चालवणार, नको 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 असं. म्हणजे हां, मे बी ॲक्शन डायरेक्टर चालवेल, कोणी डायरेक्टर चालवेल तर ठीक आहे, असं हिरोईन ही चालवणार, नको नको असं चालू होतं.
हं. हं.
आणि जो सीन असाच झाला की ऐनवेळी शेवटी पण ऐनवेळी तो लक्ष पळालाच तिथून. म्हणजे आम्हाला ब्रेक मारायचा होता, ब्रेक मारण्याच्या बऱ्याच आधी 2 फूट आधीच तो थांबून पळून गेला होता. म्हणजे असं होतं ना की ते झोपले तो बघत राहवलं नाही त्याला, <laughs> त्याची हिंमत नाही झाली झोपून राहायची.
हां.
म्हणजे त्याला तो कॉन्फिडन्स, हा तिला ब्रेक मारायचा होता एके वेळेस.
कारण निवेदिता सराफ गाडी चालवत होत्या. चुकून आणली गाडी.
हा, तर ती खूप मजा असायची. तर ते कधीतरी आम्ही असे किस्से डिस्कस करतो. एकदा तर चुकून अशोकच्या पायावर माझा पाय पडला होता जोरात डान्स करता करता, आणि मी नवीन होते त्यामुळे मला माहित होतं किती अंदाजाने पाय मारायचा आहे.
हं. अरे बाप!
पाय मारायचा, मारला मी पाय, बिचाऱ्याचा पाय एवढा सुजला होता.
काय म्हणता? म्हणजे हिल्सचे शूज वगैरे होते का? सँडल?
हीलवाले, ते हीलच मारलं मी त्याला बिचाराला.
मग चांगलंच.
त्याला आजही लक्षात येते.
<laughs>
पण नाही, कुरकुर नाही केली. दुसऱ्या दिवशी परत आला, शूटिंग केलं त्याने. 2 दिवस गाण्याचं, पूर्वी 2 दिवस असायचं गाण्याचं शूटिंग.
हं, हं, हं.
तो काही बोलला नाही बिचारा. म्हटलं ओ सॉरी सॉरी सॉरी, नाही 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 ठीक आहे, तुला माहिती नाही यांनी कशाला अशी ॲक्शन ठेवायची.
<laughs>
<laughs> तो असं हे करून घ्यायचा, कव्हर अप करायचा तो.
हं, हं, हं.
तर अशा किस्से काही ना काहीतरी निघतात, मग गप्पा होतात वगैरे.
हं, हं.
आता इव्हन आता लास्ट टू लास्ट जीवन संध्या केलं, पण ते खूपच सिरियस सिनेमा होता. म्हणजे serious in the sense slice of लाईफचा cinema होता. त्यामुळे त्याच्यामध्ये फार गप्पा गोष्टी माझ्या अशोकच्या अशा त्या लेवलच्या नाही झाल्या, कारण आम्ही दोघी खूप इन्व्हॉल्ड आणि एनग्रॉस होतो त्या सीन्समध्ये.
हं. हं, हं.
त्यामुळे तसं वायफळ गोष्टी नाही झाल्या फार, टाइमपासच्या गोष्टी नाही झाल्या फार.